नमस्ते maharashtra बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याचे माजी पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर यांची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर RN रवी यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती केल्यानंतर आता उपराष्ट्रीय सल्लागाराचं पद रिक्त होतं. भारतीय क्रिकेट प्रेमींच्या चिंतेत भर घालणारी ही बातमी आहे. ऑल इंडिया लष्कर ए तोयबा या अतिरेकी संघटनेच्या हिटलिस्टवरती भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहली असल्याची कागदपत्र NIAच्या हाती लागली आहेत. तर या हिटलिस्टमध्ये बड्या नेत्यांची देखील नावं असल्यानं खळबळ उडाली आहे.
कोहलीचंही नाव आहे. कोझिकोडच्या ऑल इंडिया लष्कर ए तोयबाच्या हाय पॉवर कमिटीनं देशभरातल्या महत्त्वाच्या व्यक्तींवर हल्ल्याचा कट रचलाय. NIAला मिळालेल्या चिठ्ठीत राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval, सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. याच यादीत विराट कोहलीचंही नाव आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या यादीत विराट कोहलीचं नाव कोणत्या कारणामुळे आलं याबद्दलची कोणतीही ठोस माहिती सुरक्षा यंत्रणांकडून देण्यात आलेली नाहीये. ऑल इंडिया लष्कर ए तोयबा हे नाव भारतात नवीन असलं तरीही याची सूत्र ही पाकिस्तानमधूनच हलवली जात असल्याची शक्यता आहे. काश्मीरमध्ये 370 कलम हटवल्यानंतर पाकिस्तानचा तिळपापड झाला. मात्र दहशतवादामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर बदनाम झाल्यामुळे विराट कोहली आणि अन्य महत्त्वाच्या व्यक्तींना भारतामधील अतिरेकी संघटना धमकी देत असल्याचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू आहे. भविष्यकाळात भारतामध्ये कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्यास संशयाची सुई आपल्याकडे येऊ नये यासाठी पाकिस्तानचा कट असल्याचाही अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान विराट कोहलीसह महत्त्वाच्या नेत्यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. Bureau report, News18 Lokmat.